अरे, ही बाळासाहेबांनी माझ्या पाठीशी उभी केलेली त्यांची पुण्य आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत. आणि आपण जे काही वचनं दिलेली आहेत, ही वचनं तुम्हाला माहिती आहे. जे करू शकेन तेच मी बोलतो आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो. जसं मी महिलांच्या बाबत बोललो की आपण आपलं सरकार आल्यानंतर 3000 रुपये तर देणारच आहोत, पण महिलांना सरकारी बस सेवा आहे त्यातनं मोफत प्रवास सुद्धा देणार आहोत. आणि एवढंच नाही तर मुंबईच्या लोकल्स आहेत, इतर ट्रेन्स आहेत, त्यातनं सुद्धा माझ्या महिलांना, माता भगिनींना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे. ही मागणी आम्ही मोदींकडे करणार आहोत. आम्ही मोदींकडे करणार आहोत. बघू मोदींचं बहिणीचं प्रेम किती आहे. हे आजच मी मागणी करतोय. मोदी जी, आपको अगर बहन का प्यार, आपका बहन का प्यार सच्चा है, तर मग माझ्या या सगळ्या माता भगिनींना संपूर्ण देशभर, देशभर नाही करू शकला तर महाराष्ट्रभर लोकल सकट सगळ्या रेल्वेचा प्रवास हा चला, माझं आव्हान आहे तुम्हाला. आम्ही करतोय, आम्ही एसटीचा प्रवास मोफत करतोय, सगळ्या ज्या काही सरकारी बस सेवा आहेत त्यातला प्रवास महिलांसाठी मोफत करतो आहोत. अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवतोय, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देणारच आहोत. पण विशेषतः शहरासाठी म्हणेन किंवा सगळीकडे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना तुमच्या लक्षात आहे की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवले होते. या वेळेला सुद्धा शेतकऱ्याचं एकही रुपयाचं नुकसान न होऊ देता आम्ही 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच. महागाई तुमच्या घराला शिवणार नाही, हे वचन आहे. हे असं काहीतरी बोला, पण आधा येता जाता नुसतं यांचं हिंदुत्व काय, त्यांचं ते काय, यांचं हे काय, या फुकाच्या गोष्टी आता सोडून द्या. लोक कंटाळले. म्हणजे कालच्या सभेत मी असंच बोललो की खरंच मोदींकडे काहीतरी शक्ती आहे बाबा, की थापा मारून मारून हा माणूस थकत कसा नाही, ह्याच मला आश्चर्य वाटतंय. आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है, असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती आणि लादले. ही गद्दारी आता उचलून फेकून द्या, ही गद्दारी फेकून द्या. आणि म्हणूनच मी आपल्यासाठी आलो होतो. मला आणखीन पुढे जायचे, माझी तब्येत वगैरे ठणठणीत आहे, तो काय भाग नाहीये, पण वेळेचं बंधन आहे, म्हणून मी काय 2-5 मिनिटात काहीतरी उगाच करून जाणार नाहीये.
आणि मला खात्री आहे की हे मी बोलतोय, तळमळीने बोलतोय, तुमच्यासाठी बोलतोय, पण तुम्ही अनुभवता आहात आणि ह्या अनुभवाला जागा. अनुभवाखेरीज दुसरा मोठा गुरु नाही. तो अनुभव तुम्हाला काय सांगतोय? शिवसेनेचा म्हणजे ही माझी शिवसेना, आपली शिवसेना. मी निवडणूक आयोगाचा अधिकार मानत नाही. त्यांना निवडणुकीचं चिन्ह बदलण्याचा अधिकार असेल, आहे, पण माझ्या पक्षाचं नाव जे माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी ठेवलेलं आहे ते बदलण्याचा अधिकार मी निवडणूक आयोगाचा मानत नाही, तो मी मानणार नाही. माझी शिवसेना हीच शिवसेना आहे, बाकीची मिंद्यांची सेना ही मिंदे सेना असेल, मिंद्यांची सेना असेल. आणि त्याच करता हात जोडून विनंती करतोय,
Baik, kapaya sa'yo.
ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाही, ही शिवसेनेची नाही, तर महाराष्ट्र गुजरातच्या चरणी वाहून टाकायचे की नाही हे महाराष्ट्राची जनता ठरवणार आहे. आणि मला खात्री आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे. हा आम्ही कदापि मोदी शाह अदानीचा होऊ देणार नाही, ही शपथ महाराष्ट्राने घेतलेली. आणि मग हे सगळे जे आपले वीर आहेत, सगळेजण या, सचिन आहेत, सगळेच आहेत, वानखेडे आहेत, सगळेच आहेत, आणि यांना तो ओळखता. यांची केस थोडी माझ्यासारखी आहे. भाऊ तिकडे गेला तरी एक भाऊ शिवसेनेत राहिलाय. त्याच्यामुळे आता मनात कुठे शंका ठेवू नका. 20 तारखेला मशालीवरती आपल्या पसंतीचं मत नोंदवून तुमचा आयुष्यातला अंधार दूर करा, ही सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.